प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक रोड परिसरामध्ये कोयता गँगने धुमाकूळ घालत हॉटेल मालकावर हल्ला करून दहशत माजवल्यामुळे नाशिक परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. तर नाशिक शहरावर पोलिसांचा वचक राहिलाय की नाही असा प्रश्न देखील जनतेतून उपस्थित केला जातोय. कोयता गँगचे प्रकार हे नित्याचेच झाले असून नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिरामागे असलेल्या हॉटेल मथुरा परिसरात कोयता गँगची दहशत माजवल्याचं वृत्त आहे. यामुळे परिसरामध्ये अतिशय भीतीचं वातावरण असून नागरिक जीव मुठीत धरून जगत आहेत. कोयता गँगमधील हल्लेखोरांनी हॉटेलवर अचानक हल्ला चढवल्याचा व्हिडिओ नुकताच समोर आलाय. सविस्तर वृत्त असे की दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी दोनच्या सुमारास देवळाली गाव राजवाडा येथे राहणारा डॅनियल थोरात हा नाशिक रोड येथील हॉटेल मथुरा येथे वेटर म्हणून काम करत होता. हॉटेल चालक नितीन सचदेव यांनी थोरात याला ग्राहकांकडे आणि कामाकडे लक्ष दे असं सांगितल्याच्या रागातून डॅनियल थोरात याने त्याच्या सहकाऱ्यांसोबत नितीन यांच्यावर धारदार कोयत्याने आणि लाकडी दांडक्याने हल्ला चढवला. एवढंच नव्हे तर हॉटेलची तोडफोड करत हॉटेलमधील साहित्यही या हल्लेखोरांनी उधळून लावलंय. टेक. एवढंच नव्हे तर हॉटेलची तोडफोड करत हॉटेलमधील साहित्य देखील या हल्लेखोरांनी उधळून लावलंय. हा संपूर्ण प्रकार हॉटेलातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून हल्लेखोरांचा हैदोसही यामध्ये टिपला गेलाय. या घटनेची माहिती उपनगर पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहोचून सीसीटीव्हीच्या आधारे चार हल्लेखोरांना ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान या हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी नाशिक रोड परिसरातील व्यापारी वर्गातून करण्यात आली आहे. तर घटनेतील उर्वरित आरोपींचा उपनगर पोलीस कसून शोध घेत आहे. नाशिक शहर आणि उपनगरातील सर्रास होणारी गुन्हेगारी रोखण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर उभं राहिलंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.